नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे रताळ्यापासून रेसिपी. रताळ्यापासून रेसिपी याच्यासाठी बनवायची आहे, उपवासाला आपण नेहमी नेहमी साबुदाण्याचे खिचडी किंवा वरयाचा भात असं सगळं खाऊन कंटाळा आला असतो आणि आपल्याला वेळही मिळत नाही पटकन काही करायला, म्हणून आपण रताळ्याचे हे मी रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी पाच मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे आणि पोटभरीची. तुम्हाला तुम्ही ही रेसिपी खाल्ली तर दिवसभर तुम्हाला नक्कीच एनर्जी राहील अशी रेसिपी बनवायची आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी रताळे आणि आपल्याला त्याचे काप करायचे आहेत. काप पातळ पातळ करून घ्यायचे आहेत आणि थोडे आडवे आडवे कापले तर छान चकत्या पडतात त्याच्या. अगदी तोंडाला चव देणारा असा पदार्थ होणार आहे. पहा आता मी सगळं कापून घेतल्यानंतर पुढची कृती करू. तुम्हाला विळीवर कापता येत नसलं तर सुरीवर कापा, मला विळीवर फटाफट कापता येतं म्हणून मी विळीवर कापून घेते. झालेले आता काप करून पहा, छान असे पांढरे शुभ्र पण दिसतायत आहे पहा. आणि थोडंसं असं काही डाग लागलेला असेल आपल्या रताळ्याला तो काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला साल काढायची नाही. सालीमध्ये सुद्धा छान विटामिन्स वगैरे असतं, प्रो प्रोटीन, त्याच्यामुळे आपल्याला साल न काढता रताळ्याची रेसिपी करायची आहे. आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर थोडं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला काप घालून घ्यायचं आहे. पाणी मग थोडं कमी पडतंय पहा, मी अजूनही पाणी घालणार आहे जोपर्यंत काप बुडत नाही तोपर्यंत. छान बुडल्यानंतर दोनच मिनटं फक्त आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, खळखळून उकळी आली का, कारण रताळ्याला अजिबात वेळ लागत नाही शिजायला. थोडं आपल्याला झाकणही त्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ आली का पटकन शिजले जातात. पहा दोन मिनटातच शिजणार आहे, झाले आहे. पाहू आता आपण किती शिजलेत ते. मैत्रिणींनो, रताळी रताळ्यामध्ये छान कॅल्शियम असतं, फायबर असतं आणि आपल्या शरीरासाठी उपयोगी असा रताळी पदार्थ आहे. रताळा पचायला अगदी हलकं आहे. तुम्ही हे उपवासाला खाल्लं तर पोट भरेल, पण पचायला पण पटकन पचणारा पदार्थ आहे. आपण साबुदाणा खिचडी खातो ती लवकर पचत नाही, पण तुम्ही हा रताळ्याचा रेसिपी करून पहा, तुम्हाला पचायला हलकी आहे आणि करायलाही तेवढी सोपी आणि पटकन होणारी.
आपले काप शिजून झालेले आहेत, काढून घेतलेले आहेत पहा. आणि पाणी आता आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता पाणी टाकून दिल्यानंतर परत मी भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात दोन तीन चमचे असे छोटे तूप घालून घेतलेलं आहे. ह्या रेसिपीला तुपामध्ये केली तर इतकी भन्नाट लागते, नक्कीच आपल्या चव देणार जिभेला किंवा तोंडाला. आता सगळे काप घालून घ्यायचे आहे. ही रेसिपी तुम्ही असे काप केल्यानंतर असेही तुम्ही शिजून घेऊ शकता, पण थोडंसं वाफवून घेतलं का अगदी पाच मिनिटाच्या आतमध्ये ही रेसिपी होते. असंच तुम्ही तुपामध्ये शिजवलं तर लवकर शिजत नाही. आता मी गूळ पावडर घेतलेली आहे दोन चमचे, ती सुद्धा घालून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालणार आहे आणि थोडेसे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. त्याच्यामध्ये काहीही नसलेलं लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे गरम मसाला, हळद वगैरे नुसतं लाल तिखट, म्हणजे आपल्याला उपवासाला चालतं. आता खोबऱ्याचा किस आहे, सुक्या खोबऱ्याचा असा बारीक किसून घेतला आहे, तो सुद्धा घालणार आहे, म्हणजे घातलाय. आता आपण सगळं एकत्र करायचं ते आणि छान घोळवून घ्यायचं आहे. रताळ्याचे काप किंवा चिप्स असं सगळं त्याच्यामध्ये लटपटल्यानंतर इतकं छान लागतं आपल्याला खायला का पोट भरतं पण मन भरत नाही असे रताळ्याचे काप किंवा चिप्स होतात. मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल आणि पाच मिनिटंही न लागणारी रेसिपी करून खायला तेवढीच चटपटीत आणि छान आहे. तुम्ही उपवास नसताना सुद्धा ही रेसिपी करून खाऊ शकता. वजन कमी करण्यासाठी सुद्धा रताळ्याचा छान उपयोग होतो आणि आपलं पोटही भरतं, भूकही लागत नाही आणि आपल्या हाडांसाठी रताळं हे खूप छान आहे. कॅल्शियम भेटतं त्याच्यातनं शरीराला आपल्या आणि फायबर असल्यामुळे पटकन पचलं जातं. त्यामुळे तुम्ही वजन कमी करण्यासाठी सुद्धा हा पदार्थ खाऊ शकता. झालेला आहे पहा आपला, आता कलरही सुंदर आलेला आहे. मैत्रिणींनो, करून पहा, वाढूनही घेतलेला आहे. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. अशी मस्त रताळ्याचे चिप्स किंवा काप झालेले आहे आणि मला जरूर कळवा तुम्हाला आवडले का पाच मिनिटात होणारी रेसिपी. आणि नक्की करा उपवासाच्या दिवशी किंवा असेही करून खा, झटपट आपल्यासाठी काहीतरी करून खा मैत्रिणींनो. बाय बाय, भेटूया आता पुढच्या रेसिपी.